आता इतकी परिस्थिती बिकट आहे. जे डोनर आहेत, जे चांगले साई भक्त आहेत, जे पैसेवाले आहेत, त्यांना पी आर ऑफिसमध्ये, या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर सिक्युरिटी ऑफिसरच्या ऑफिसमध्ये, कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये या लोकांना घेऊन बसवण्यात येतं. ज्यावेळेस सेलिब्रिटी येतात त्यांच्याबरोबर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात. पण ज्या सुविधा आहेत या सुविधापासनं साईबाबा संस्थान, साई भक्त अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या, हॉस्पिटलमध्ये इन्सेंटिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या. जर मारामारीपर्यंत इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का? मला तर असं कळलं, माझ्याकडे पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशनसाठी, काही उपचार घेण्यासाठी, त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो, कसा इन्सेंटिव्ह मिळेल त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. त्यांना असं सांगितलं जातं, एक्सरे घे, हे घे, ते घे, आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे चाललंय काय आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही याच्यावर? जर गोरगरिबाचं ते हॉस्पिटल आहे, बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं, तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही राहता कशासाठी? शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं, हे फक्त सेलिब्रिटी आणि विमान प्रवास आणि बाहेर कसा सत्कार होईल, बाहेर कशी सुविधा मिळत याच्यात हे सगळे लोक व्यस्त असल्यामुळं एक गरीब गरजू पेशंट त्या ठिकाणी गेला असता त्याच्याकडं पन्नास हजार रुपये मागितले मागितल्याचा पुरावा माझ्याकडे आहे. जर ही गोष्ट बाहेर जर तुम्ही लीक केली तर ऑपरेशन करायची जबाबदारी आमची आहे, मग कसं ऑपरेशन करायचं आम्ही बघू, असा दम सुद्धा त्या डॉक्टरने दिला. हा कोणाच्या जीवावर हा दम देतोय? तुम्हाला परवा सुद्धा बाईट दिली आणि परवा सुद्धा तुम्हाला सांगितलं मी, गरीब आणि श्रीमंतची दरी म्हणजे श्रीमंत कोण? जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असेल तो श्रीमंत, आणि गरीब कोण? हे सगळे कर्मचारी. अरे लाजा वाटल्या पाहिजे हरामखोरांनो तुम्हाला. हा, तुम्ही फक्त लाभाचे पद तुम्हाला पाहिजे, प्रसादातला प्रमुख पाहिजे, हा मी पीआरओ मध्ये पाहिजे, सगळे पद तुम्हाला पाहिजे. अरे पण हे पद भोगता भोगता तुम्ही काय केलं? तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही प्रसादालय प्रमुख असताना तुम्ही त्यांना बोलून, त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना भोळ पाडली आणि त्या लोकांना तुम्ही ह्या ग्रोमर मध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले, मोटरसायकली गहाण ठेवल्या, त्यांच्या सगळी जमापुंजी त्यांनी त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बदल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले.
जो ग्रोमोर मधला जो काही फ्रॉड झालेला आहे त्यात जे लोक अटक झालेले त्यांना उलट टांगून त्यांना जोडा, तेव्हा कळण यांचे कोण कोणाचे किती पैसे गुंतलेले. आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या भरोश्यावर कर्मचाऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी लावले, ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची? हे बघा, प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत. साईबाबा संस्थेचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. नामदार विखे पाटील साहेब आहेत, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत, नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चाललाय याच्यात बदनामी देशाची उरायली, याच्यात बदनामी राज्याची उरायली, याच्यात बदनामी नेत्यांची उरायली, याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उरायली. आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही. प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार, प्रत्येक मुद्दा त्याची शहानिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढून संबंधितांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. शंभर टक्के ज्या पद्धतीने मी तुम्हाला हॉस्पिटलचा विषय सांगितला त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो, मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या, किती पगार दर महिन्याला. हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील, समजा एअरपोर्टवर जाऊन सेल्फी काढता विमानासमोर, हा way to Mumbai, way to Delhi, हा on the way to America, चाललंय काय? तुमची कॅपॅसिटी काय? तुम्ही विमानाने फिरता काय? हा तुमचा पगार किती काय? कोणाच्या जीवावर चाललं? आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले, काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही. इतकी मनमानी आहे. दोन पुजाऱ्यांना मारलं त्या ठिकाणी, बेदाम मारलं. ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली. काय झालं? काहीच नाही. ज्या पुजाऱ्यांना मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या, त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल. अहो, ज्या पुजाऱ्यांना मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळाली. पुजारी इतके घाबरलेले का त्यांची हिंमत होईना कंप्लेंट द्यायची. मग माझा विषय एकदम सरळ आहे, दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे. हे जे लाभाचे पद आहेत, पी आर ओ असेल, मंदिर प्रमुख असेल, संरक्षण असेल, खरेदी असेल, डोनेशन काउंटर असतील, या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढे माणूस राहत राहता कामा नये. ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाली याच्या अर्थी त्यांच्या अंगात किती माज आहे बघा तुम्ही. हा माज जर उतरायचा असेल आणि हा माज जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा आम्ही भाग पाडू, यात काही शंका नाही. एकदम सरळ आहे.
हे जे काय बाहेर येत आहे सगळ्या गोष्टी या महिन्याभरात मला सगळ्या निदर्शनात आलेल्या आहेत आणि जसं जसे माहिती मिळती तसं तसं विषय मी तुमच्यासमोर मांडतोय. त्या संदर्भात मी प्रशासनाला पण भेटलेलो आहे. जर मंदिरात पुजाऱ्यांना मार मारहाण होत असेल आणि झाली असेल तर याच्यापेक्षा गंभीर गुन्हा कोणता असायला पाहिजे? आणि कशासाठी होती मारहाण? मी काय काळबेळ करतो ना ते बाहेर जाता कामा नये. आम्ही जे सांगू ते तुम्ही करायचं. ज्यांनी मारहाण केली त्याचं जर पद बघितलं ना त्याची लायकी सुद्धा नाही. पुजाऱ्याचं पद त्याच्यापेक्षा वर आहे. मग एक खालचा कर्मचारी दबदाटी करतो, हा एक पुजाऱ्याला मारहाण करतो, ते मंदिर प्रशासन चालवतो. चाललंय काय? शंभर टक्के बगेची भूमिका आहे. मला एक कळत नाही त्यांची बगेची भूमिका का आहे, त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. एवढी मोठी जबाबदारी आहे. साई भक्त, सगळं प्रशासन, करोडोचा कारभार, एका बाजूला तुम्हाला सांगतो दानपेटीत येणारा पैसा हा कसा वाढला पाहिजे, साई भक्तांना कशी सुविधा मिळाली पाहिजे, कशी सेवा मिळाली पाहिजे. मला तर असं कळतं सकाळी ठराविक लोकांचा फोन येतो ते गाडीत बसताना, ते लोक त्यांना सांगता की साहेब आज दिवसभरात काय करायचंय, त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम करता. अशी परिस्थिती तयार झालेली. म्हणजे ते दहावी नापास फोन करणारे, हे I S हे त्यांचं ऐकता. तुम्ही I S आहात ना, स्वतःच काही आहे का नाही? स्वतःची बुद्धी वापरणार का नाही वापरणार? स्वतः कामकाज करत असताना दहावी नापास माणसाचं तुम्ही ऐकणार आहे का? अनेक गोरगरीब कर्मचारी मला भेटले. अठ्ठावीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय आम्ही, पंचवीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय, एकोणतीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय, अद्याप आमची बदली नाही. पण तुम्ही नीट लक्षात घ्या, वरिष्ठ अधिकारी बघा, दर टायमाला अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गोट्या सोडायच्या आणि लाभाचे पद घ्यायचे. नीट विचार करा तुम्ही, नीट बघा तुम्ही पद बघा, पद काही लोकांच्या लायक्या नाही ते अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या खाली शिपाई. जर माहितीच्या अधिकारात तुम्ही सगळं मागवलं तुम्हाला लक्षात येईल, अरे याचं शिक्षण काय, हा तर खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे, याची लायकी नाही त्या ठिकाणी, याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी तो मार खुर्चीवर बसला इसेची हाव खाऊ राहिला. प्रश्न विचारला तुम्ही आणि तुम्हाला सांगतो, अगदी बाबांना स्मरून सांगतो, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. प्रशासन जर चालवायचं असेल, राज्य चालवायचं असेल, देश चालवायचा असेल तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची गरज आहे.
साईबाबा संस्थांमध्ये अनेक वर्षापासून हायकोर्टात जाय, सुप्रीम कोर्टात जाय, बॉडी येऊन नको देऊ. अरे कोणताही पक्ष असू द्या, त्या बॉडीत कुठलेही लोक येऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, आम्हालाच घ्या असं आमचं काही म्हणणं नाही, पण त्या ठिकाणी लोकनियुक्त बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे, शासनाने नेमलेली बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे. अरे निदान हात धरून बोट धरून त्या विश्वस्तांना म्हणता येतं आम्हाला, त्या अध्यक्षांना म्हणता येतं की याच्यावर अन्याय होत आहे, हे काम करा ते करा. हा जो मार्च महिना चाललाय ना, गेले अनेक वर्ष झाली जी संस्थांवर बॉडी नाही, किंवा दोन तीन वर्षासाठी बॉडी ती परत पाच वर्षासाठी येत नाही, परत दोन एखाद्या वर्षासाठी ती परत त्याच्यावर स्टे येतो. हे जे काय चाललं, हा हे जे आरोप करायची वेळ आली, याला फक्त कारणीभूत आहे मी शासनाला दोष देतो का ते बॉडी या ठिकाणी नेमत नाही.
भैया, साईबाबा संस्थांचे जे कर्मचारी आहेत यांना आज लाखो रुपयात पगार दिला जातो. हा सगळा साईबाबा संस्थांचा पैसा वाया जातो.
शंभर टक्के वाया जातोय. कसं असतं, घरातला जो प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते आपलं घर कसं सुरळीत चालतं का नाही बघायचं. तसं कार्यकारी अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, चेअरमनची जबाबदारी आहे की हे सगळं प्रशासन संस्थान कसं सुरळीत चालल. यांनीच डोळ्याला तुम्हाला सांगतो भात बांधून ठेवला, यांनीच डोळ्याला काळी पट्टी बांधून ठेवली, यांच्या डोळ्यासमोर सगळं चालतं, पण यांना वेळ नाही. आणि मी तुम्हाला सांगतो अनेक अधिकारी या ठिकाणी होऊन गेले. जो साईबाबा संस्थानच्या त्या ठिकाणी अधिकारी म्हणून कामाला येतो, मंदिर प्रमुख म्हणून येतो, पीआरओ म्हणून, पीआरओचा प्रमुख म्हणून येतो, प्रसादालय प्रमुख म्हणून येतो, किंवा इथं कार्यकारी अधिकारी म्हणून येतो, किंवा तुम्हाला मी सांगतो सेक्युरिटी ऑफिसर म्हणून येतो, यांची कोणाचीच इच्छा होत नाही इथून बदलून जायची. प्रत्येक जण म्हणतो सहा महिने वाढून द्या, प्रत्येक जण म्हणतो की मला एक वर्ष आणखी वाढ द्या. अरे अडचण नाही तुम्हाला वाढ द्यायला, काम तर करा, लाभ घ्यायचा फक्त लाभ. माझे खिसे कसे भरतील, मला कशी सेवा मिळेल, हे फक्त लाभासाठी चाललंय. म्हणून त्या ठिकाणी विश्वस्त बॉडी येणं तेवढं गरजेचं आहे. भूमिका सर्वसामान्य असतील, कोणी असू द्या, एक उद्या एखादा अधिकारी चांगलं काम करतोय त्याच्यावर अन्याय होतोय, साई भक्त आहेत, हे शिर्डी शहर आहे, सगळ्यासाठी माझी भूमिका आहे ही जिथं अन्याय होईल, जिथं भ्रष्टाचार होईल, जिथं कामकाज व्यवस्थित चालत नाही, त्याबरोबर मी आहे. ही भूमिका माझी स्पष्ट आहे, काल पण होती, आज पण आहे आणि उद्या पण आहे. ते असं आहे, माझ्या जे एका निदर्शनात आलं ते असं आहे, ही चांडाल चौकटी आहे. हे जे विशिष्ट लोक आहेत यांचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप सगळा अटॅच आहे कार्यकारी अधिकाऱ्यांना. यांच्या मीटिंग होत असतात की आता याला इथनं बदलायचं आणि तिथं कोण नेऊन ठेवायचं, यांच्या आपसात मीटिंग होतात. आणि हे आमच्या सारख्याला म्हणा किंवा आमचे नेते आहेत, नामदार साहेब असतील, यांना फक्त कानावर घालता, साहेब हा चांगला आहे, याला आपल्याला घेतलं पाहिजे, असं होईल तसं होईल, हे सगळं वातावरण तयार करतात आणि वातावरण तयार करून ते लोक त्या ठिकाणी बसवले जातात. वस्तुस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगतो, हेच लोक, यांचेच कार्यकर्ते, म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हे पुढारकी पण संस्थांमधलं तुम्हाला सांगतो, वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला इतकी मोठी लाईन आहे आहे यांची की यांचेच लोक त्या ठिकाणी बसवले जातात. एखाद्याची बदली करायची असेल तर आमच्यासारख्याला त्या कर्मचाऱ्याला घेऊन महिना महिना फिरावं लागतं, पण एखाद्या प्रमुख ठिकाणी कोण बसणार आहे हे एक महिना आधी डिक्लेअर होतं संस्थांमध्ये. आणि छाती ठोक म्हणून हे नालायक लोक सांगतात की हा बसणार आहे आणि बसणार. अरे एवढी मगरुरी आली कुठून तुमची? कस काय आली तुमची मगरुरी एवढी? म्हणजे तुम्ही सगळं लाभाच्या पदावाले एकत्र येतात, कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घेतात, संरक्षण प्रमुखाला बरोबर घेतात आणि तुमचं तुमचं चालू आहे. म्हणजे बाकी काय कोण नाही जायचं. आणि तुमच्या बापाचं एक संस्थान खुर्चीवर बसले म्हणजे तुमच्या बापच झाली ती खुर्ची. ही साई भक्तांची एक एक रुपये डोनेशन टाकणाऱ्या साई भक्तांची, डोनरची, या शिर्डी शहराची, या देशाची, तुम्हाला सांगतो सगळ्यांचा अधिकार आहे तिथं. खुर्चीवर बसले म्हणजे मालक झाले का तुम्ही? काही निर्णय घेणार का तुम्ही? लायकीचे लोक नाही का संस्थांमध्ये इतर ज्यांना हे पद तुम्हाला देता येत नाही तेच लोक का पाहिजे? तिथून काढला की इथं, इथून काढला का तिथं, तेच लोक कशासाठी पाहिजे तुम्हाला? हे शंभर टक्के हा विषय साहेबांपर्यंत जाणार आहे. त्यांनी मला विचारणा केली, हेच माझं सांगणार आहे जे मी आता बोललो ते. त्याच्यामुळं यात प्रश्नच येत नाही. शंभर टक्के ते दखल घेतील, सुजयदादा दखल घेतील, याच्यात मला कुठली शंका नाही. नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार, मला विचारणं होईल नाही होईल, पण तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही, जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पद वाट वाटायचं थांबणार नाही, जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही, तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरावठा असेल तो सर्व मी आंदोलनाची गरज अभय शेळके पाटलाला नाही. पण एक निश्चित सांगतो, तुम्ही जी ताकद आहात ना ती खूप मोठी ताकद आहे. तुम्ही सोशल मीडिया, प्रिंट मीडिया याची ताकद सर्वसामान्याला माहिती आहे तुमची काय ताकद आहे. आणि तुमचं माध्यम माझ्यासाठी, या सर्वसामान्य शिर्डीकरांसाठी, त्या कर्मचाऱ्यांसाठी, साई भक्तांसाठी ही खूप मोठी ना देण आहे तुम्हाला सांगतो. आणि शंभर टक्के तुमच्या माध्यमातून, वेळ प्रसंग पडली तर आंदोलनाच्या माध्यमातून, पण हा विषय तडीस नेण्याची जबाबदारी शंभर टक्के आमची आहे.
पण या चर्चा.
तुम्हाला सांगतोय ना की याच्यात जे काही त्या ठिकाणी लोक बसलेले आहेत, ज्यांचे जे विचार आहेत की आम्ही म्हणजे संस्थान आहोत, आमचे पद आमच्या खुर्च्या म्हणजे आम्ही सगळं चालवतो, आणि त्या माध्यमातून सोयीनुसार ते सगळं हाताला सगळं सोयीनुसार चालवतात आणि त्यानुसार ते प्रेझेंट करायचं काम करतात.
भैया, हा जो सगळा प्रकार आहे, येथे जी अं, नगरपालिकेची निवडणूक आहे जवळ आलेली आहे, त्यामुळे तुमचं सगळा स्टंट चाललाय का? त्यामुळे तुम्ही असं प्रेस घेताय, इतके दिवस तुम्हाला सुचलं नाही का? अशी चर्चा लोक गावामध्ये आहे.
विषय असा आहे, एक कर्मचारी पाच दिवसापासून उपोषणाला बसेल होता, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेले. त्या कर्मचाऱ्यासाठी रोज माझा फॉलोअप होता. स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटलो, फोनद्वारे बोललो. सुजयदादांचा पण निरोप होता की उपोषण संपलं पाहिजे. सामान्य कर्मचाऱ्यांनी फक्त तक्रार केली की संस्थांमध्ये त्या हजार रूमला काहीतरी चुकीचं होतंय, म्हणून त्याची तुम्ही त्या ठिकाणी बदली केली किंवा त्याला कामून काढलं, बदलीने कामून काढलं. पण शेवटी निवडणूक असो किंवा नसो, आमचं कामकाज बाराही महिने चालू असतं, तीनशे पासष्ट दिवस चालू असतं रोज. आम्हाला काय निवडणूक आली म्हणून तयारी करायची गरज गरज आहे त्यापैकी आम्ही नव्हे. आणि त्यापैकी आम्ही जर असतो तर कदाचित जनतेने आमच्यावर प्रेम नसतं केलं, आमच्या नेत्याने आमच्यावर विश्वास नसता ठेवला. त्याच्यामुळं निवडणूक आम्हाला काय नवीन नाही, निवडणुका होत राहतील, जात राहतील. पण हा संदर्भ जो मी तुम्हाला सांगतोय, आणि मग कुठंतरी तो कर्मचाऱ्याला पोलिसांनी उचललं, हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटल नेल्यानंतर त्या कर्मचाऱ्याने त्या ठिकाणी उपचार घेण्यास नकार दिला, परत तो उपोषणाच्या ठिकाणी आला. मग किती दिवस पाहायची वाट आम्ही? मग जर लोकांच्या जीवावर आम्ही त्या ठिकाणी म्हणजे नगराध्यक्ष होतो, नगरसेवक होतो, हा पद आम्ही भूषवतो, कोणाच्या भरोश्यावर करतो? तर ह्या लोकांच्या भरोश्यावर करतो. मग त्यांच्यासाठी आम्ही उभा नाही राहणार का? राहणार. आणि हे सगळं एक लक्षात आलं, आवाज उठवल्याशिवाय आणि यांना जाब विचारल्याशिवाय प्रश्न हाताळ म्हणजे मार्गी लागत नाही. त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगतो. मी गुरुवारचा त्या ठिकाणी अल्टिमेटम दिला होता, पण मी तिकडनं प्रेस झाल्यानंतर इकडे आल्यानंतर पाच मिनिटात उपोषण सुटलं आणि त्या मुलाला कामावर घेण्यात आलं. आणि त्या अनुषंगानेच आजची जी काय प्रेस बोलवली याच्यात जर एक रुपयाचं जर खोटं असेल, मी जेवढे तुम्हाला म्हणजे जेवढं तुम्हाला आता मी प्रेसमधनं बोललो, एक जर रुपयाचा खोटा असेल ना, मी तुम्ही जे द्याल ती शिक्षा मी भोगायला. पण मगा जो काय प्रश्न आपण उपस्थित केला की काही नेते, काही लोक जे दहावी पास आहे ते संस्थान चालवता, ते I S अधिकाऱ्याला शिकवता की कसं संस्थान चाललं पाहिजे, आणि आमचे बापू असतील, आम्ही असू, आम्ही याच्यात फार लक्ष देत नाही एकंदरीत असं दिसतंय. आणि म्हणून असले गोष्टी घडतात. म्हणून कुठलंही गेट मागणी करून सांगितलं की याच्यात नामदार साहेबांचा, सुजयदादांचा काही संबंध नाही, पण सोयीस्कररित्या ज्या पद्धतीने हे लोक मान्य करतात जे काय आमच्या निदर्शनात आलं आणि आज साहेबांच्या लक्षात येऊन जाईल, सुजयदादांच्या लक्षात येऊन जाईल की हे जे काय चाललं हे थांबवणं गरजेचं आहे. हे चुकीचे लोक माहिती देतात आणि आपण वरिष्ठ अधिकारी म्हणतो आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि ते जर समजा पडद्यामागं वेगळ्या त्यांच्या हालचाली असतील, वेगळे मनसुबे असतील समजा, आणि ते पूर्ण करायचं काम त्याने आजपर्यंत केलं, पण इथून पुढे ते होऊन देणार नाही, साहेब सुद्धा होऊन देणार नाही. प्रतिमा डागायचा प्रश्नच येत नाही. जो स्वच्छ नेता आहे आमचा, सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, स्वच्छ प्रतिमा आहे एकदम, मनात फक्त सेवा ही साई भक्त असतील, जनतेची सेवा असेल, हाच त्यांचा उद्देश आहे.
मंदिरात जे गैरप्रकार होतात त्यामुळे.
फक्त तेच तुम्हाला सांगतो, मंदिरात जे काय चाललंय त्यांच्यापर्यंत हे लोक बाहेर ह्या माहिती येऊन देत नव्हत्या. आता ती बातमी आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाणार आणि शंभर टक्के इथून पुढे काही ऐकायला मिळणार नाही, याची सुधारणा टप्प्याटप्प्याने होईल अशी मला खात्री. असं आहे, ही निवडणूक प्रत्येकाला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो संविधानाचा अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे. पण शेवटी कोणाला अपक्ष उभं राहायचं असेल, कोणाला वेगळ्या पक्षातनं उभं राहायचं असेल, कोणाला सत्ताधारी पक्षातनं उभं राहायचं असेल, शेवटी प्रत्येक नेता कोणाला उमेदवारी द्यायची, कसं आरक्षण पडेल त्या अनुषंगानं प्रत्येक नेता त्या ठिकाणी विचार करेल आणि तिकीट मिळालंच पाहिजे आणि मी नगराध्यक्ष झालंच पाहिजे अशी काही भूमिका कोणाची जर असेल समजा, त्यांनी ती डोक्यातून काढली पाहिजे. एक कार्यकर्ता म्हणून काम केल्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि याच्या पलीकडं उमेदवार दहा राहू द्या, पाच राहू द्या, शेवटी जनता ठरवणार आहे कोणाची लायकी आहे तिथं बसण्याची आणि कोण कामकाज करू शकतो.
तुमची भूमिका काय?
माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे. माझ्या नेत्यांनी जर मला सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा असतील, की बाबा तुम्हाला तिकीट नाही आणि तुम्हाला कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल, तर शंभर टक्के सगळ्यांच्या पुढं मी जाऊन ते काम करणार आहे. आणि ते जर म्हणले की गरज आहे तुमची, आपल्याला या निवडणुकीत यश मिळवायचं तुमची गरज आहे, त्या ठिकाणी मग पुढं कोणी उभं राहू द्या, आपण निवडणूक लढवणार. आणि हे सगळे जे तुम्हाला मी सांगितलं ना, एकच सांगतो शेवटी, चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. हे जे काय चाललंय ना संस्थांमध्ये, मी आत्ता सांगतो, कुठल्याही परिस्थितीत चुकीला माफी नाही.
सामाजिक
पाटील हा काय छोटा कार्यकर्ता नाही, हा सर्वसामान्य जनतेतनं आजपर्यंत निवडणूक लढवत आलो. आणि जे बोलतो बोला तो बोला, जे बोलतो तेच करतो. आणि माझा माझ्यावर जो विश्वास आहे नेत्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचा, तो विश्वास हा कायम आहे. कोणाला काय बोलायचं माझ्या विरोधात, कोणाला काय चर्चा करायची, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मग असा प्रश्न येतो वारंवार, शांत बसायचं. निवडणूक आली, उद्या आरक्षण काय हे सुद्धा माहित नाही, उद्या कुठलं आरक्षण पडतं याची कल्पना नाही. ह्या गोष्टींचा आणि त्या निवडणुकीचा कुठेही संबंध नाही. ना तिकीट मिळेल किंवा मिळेल याची सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न येत नाही. हा, कोणी याच्याबद्दल काही वेगळी चर्चा करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे.